माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अरे तुझा फेरी जाऊ उघडला तर काकडून बसून सगळं आकडा होतोय. कुठे गेला हिमालयात होय रे?
बर्फाचा गोळा झाला होता रामभाऊ.
थापा मारण्याला तरी पर्याय. अरे
तू पाठ पाठ झालं मॅम. तीनला कसं काय व्यायाम केला? हा? तीनला कसा बाळा व्यायाम
राम, राम,
मग मग आपल्याला राग येतो.
रामभाऊ रामभाऊ आता
त्याला व्यायामच दाखवतो. माझा डाव काय ना?
रामभाऊ, रामभाऊ.
सॉरी, सॉरी. ए, बाळा, थांब. सोड. काय मुन्नाभाई, अं, तुला दोन दिवस झालं फैल बघ म्हणतोय का?
अहो तुम्हाला दोन दिवस थांबा म्हणलेलं, पण तुम्ही आता एकदम घोड्यावर येताय म्हणल्यावर काय करायचं?
घोड्या मी चालत आलोय.
तुमचं काय नियम आहे तेव्हा तुम्ही हत्ती पण याचाल.
<laughs> बघा, मी जर ठरवलं हत्ती घोडं उंट सगळं आणीन. आणि अजून मी ठरवलं ना, तुम्ही जर मला टाळाटाळ करत असणार, मी पाहुणीबाईंच्या गावातनं फैल आणीन. पाहुणीबाई गाव कुठलं?
दैवडी.
दैवडी कुठे लय लांब आहे? पंचेचाळीस किलोमीटरला लगेच मी टेम्पो लावीन, जास्त हजेरी देईन. तुम्ही जर लय आकाडला तर मुन्नाबाई.
अहो भाऊ, तो फैल तुम्हाला परवडणारा नाही.
का?
इतक्या लांब ना आणायच्या म्हणल्या.
बर शशी, सकाळपासून आम्ही आहे उपाशी. आलं लक्षात? पोरांना म्हणलं काळजी करू नका, माझ्या मावशीचं घर आहे, शशीचं घर आहे, जेवण करून तसंच पुढे निघू.
अरे येडे काय लागा तुम्ही ह्या रोडवर येणार आहे, इकडून तिकडे जाणार आहे, आणि लगा साधा एक फोन नाही अगोदर केला.
काय फोन करायचा?
माणसाला कशाला फोन करायचा सांग बरं. बरोबर आहे तुमचं, ते आपला माणूस म्हणून, पण आता काय झालंय, तुम्ही बी उपाशी आणि मी बी उपाशी.
कर
घरी नाही कोण, मी मीच आपलं कस तरी येडवाकडे खाऊन मी चाललोय दुटीला.
भाव, तुमचा स्वभाव जितका हेकाड आहे ना तितकाच भेकाड आहे.
बेकाड बेकाड कुणाला मला बेकाड, कुणाला मला बेकाड?
नाही नाही,
जगात ठोक्यातच पाडतो. बेकाड आहे का रागीट आहे कळल.
नाही नाही, माझा माझा स्वभाव जेवढा हेकाड आहे ना भाऊ तेवढा भेकाड आहे. मी लय भीतो भाऊ तुम्हाला, असं मी म्हणत होतो.
मला वाटलं मलाच बेकाड.
अरे तुम्हाला कसं भेकाड म्हणाल तेव्हा तुम्ही वाघ या.
मला त्याला काही
मी आमच्या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष सुभाषराव, हे आमच्या गावचे सरपंच सुदाम नेवशे, हे आमच्या गावचे पोलीस पाटील बलभीम, आणि हे इंटरनॅशनल पुढार रामभाऊ, आणि हे आमच्या गावचे संजू मेंबर. अहो लय प्रतिष्ठित माणसं आहेत आम्ही.
अय आमीर, गाणा पैलवानच्या काही डोक्यात फरक पडलाय का काय? हा उलट सुलट सांगतोय सगळं.
शशी नको करू
पैलवान.
पोट निवडणुकीची तयारी लावा. आज सरपंच, मेंबर, चेअरमन जिवंत राहत नाही. सोडा मला. सुट्टी नाही.
सरपंच.